श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्या कलेच्या योगाने आत्मपरीक्षण करण्यास मदत होईल तीच कला खऱ्या योग्यतेची होय. समर्थ म्हणाले, प्रत्येकाच्या अंगी कला असते, परंतु कलेचं आत्मपरीक्षण करणं आणि आत्मसुधारणेला चालना मिळणं, बघा प्रत्यक्षात आत्मसुधारणा आणि आत्मपरीक्षण मौल्यवान कला आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची कला अवगत आहे. कोणाला क्रिकेटपटू व्हायचं आहे, कोणाला गायन क्षेत्रामध्ये अवगत बघा प्रत्यक्षपणे आवड असते, कोणाला लिहिण्याची आवड असते, कोणाला वाचनाची आवड असते, कोणाला फिरण्याची आवड असते. परंतु याचा अर्थ असा की कलेचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी नसून त्याचा वापर स्वतःच्या विचारांचं आणि कृतींचं मूल्यमापन करण्यासाठी झाला पाहिजे. आता प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येत असतात, परंतु विचार असे करायचेत की मनोरंजन झालं नाही पाहिजे. आपण फक्त एवढंच पाहतो की आयुष्य आहे मनोरंजनासाठी, नाही आहे. कलेचा उपयोग हा मनोरंजनासाठी नसायला पाहिजे, तर स्वतःच्या विचारांमध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे कृतींचं मूल्यमापन करणं खूप गरजेचं आहे. आता एखादा बघा प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, एखाद्याला खूप आवड असते खेळायची, तो दिवसभर बघा सकाळी उठल्यापासून मैदानामध्ये जात असतो, तो कधी दमत नाही, तो कधी थकलेला दिसत नाही. आपल्याला बघा कोणी अभ्यास करायला सांगितलं की बघा लगेच आपण काय करतो, झोप आली म्हणून झोपेचं सोंग घेतो, कंटाळा आला म्हणून. परंतु आपल्याला कोणी सांगू दे की चल खेळायला, बघा लगेच आपण चप्पल घालतो आणि बाहेर पडतो, म्हणजे त्याच्यामध्ये आनंद आहे. परंतु आपल्याला अभ्यास करायला कोणी सांगितलं तर आपण अभ्यास करत नाही. काही काहींना वाचण्याची आवड असते, काही काहींना लिहिण्याची आवड असते. 3 तासाचा पेपर सोडवण्यामध्ये आपल्या हात दुखतात हो, परंतु ज्यांना लिहिण्याची सवय आहे ते बघा आनंदाने लिहित असतात. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद मिळवता आला पाहिजे. मग तसंच आत्मपरीक्षण करायचं आहे. स्वतःच्या देहाला प्रथमतः विचारायचं, मनाला प्रश्न विचारायचा आहे आत्मपरीक्षण कसं करायचं? ज्या प्रकारे आपला मित्र 10वीपर्यंत एका वर्गात होता, बघा लहानपणापासून आपले मित्र असतील, आपल्या मैत्रिणी असतील, एका वर्गात आपण बघा प्रत्यक्षपणे जायचो, एका वर्गात यायचो 10वीपर्यंत, सोबत जायचो, सोबत यायचो, परंतु 10वीनंतर मार्ग बदलले. तो त्याच्या मार्गाने गेला, आपण आपल्या मार्गाने चाललो. आपण विचार करत राहिलो, 10वीपर्यंत आम्ही एकत्र राहायचो, परंतु आता त्याने वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि मी माझ्या बघा वेगळ्या क्षेत्रामध्ये. परंतु आमची मैत्री ही इथेच तुटली का? नाही आहे. मैत्री तुटली नाही आहे तर मार्ग बदलले. आता आत्मपरीक्षण कसं करायचं? आपल्याला मार्क बघा फर्स्ट क्लासने पास झालो, 60% वरती मिळाले, त्यालासुद्धा मिळाले, परंतु त्याने सायन्स निवडला आणि आपण आपल्याला थोडाफार बघा जास्त गणित येत होतं म्हणून अकाउंट आपण निवडला, म्हणून कॉमर्समध्ये गेलो, बरोबर की नाही? तो सुद्धा त्याच लाईनमध्ये, आपण सुद्धा त्याच लाईन येत, फक्त काय झालं, क्षेत्र बदललं ना. परंतु आत्मपरीक्षण करण्यामध्ये जी कला आहे ना, ती लोकांना दाखवण्यापुरतं नसावी. कारण का भाग दिलेला आहे? प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो ना, कोणतीही कला जेव्हा आपल्याला आपल्या चुका शोधायला भाग पाडते आणि आपले विचार आणि भावना समजून घ्यायला मदत करते ना, तेव्हा ती खऱ्या अर्थाने योग्य ठरते. आता आपण आपल्या चुका शोधायच्या, आपण चुका शोधण्यामध्येच, लोकांच्या चुका शोधण्यामध्ये आपण का असतो, बिझी असतो, की कुठेही व्यक्ती चुकलेली आहे, कुठेही व्यक्ती बरोबर अडचणी सापडणार आहे, हे बरोबर आपण शोधून काढतो. परंतु आपण कधी आपल्या चुका शोधून नाही काढल्या. काय हो, झालेल्या चुका आपण लपवू, परंतु आपल्या चुका लोकांना दाखवणार नाही. परंतु लोकांच्या चुका जे आहेत ना, ते उघडपणे आपण लोकांना सांगू अजून. मग आपले विचार आणि भावना आपण समजून घ्यायला पाहिजे. आत्मपरीक्षणाच्या आधारे व्यक्ती स्वतःमध्ये सुधारणा घडवून आणू शकते. आता आत्मपरीक्षणाच्या आधारे सांगितले, स्वतःमध्ये सुधारणा करायची. जी कला आत्मसुधारणेसाठी मार्ग दाखवते तीच खऱ्या अर्थाने मौल्यवान आहे. आता आत्मसुधारणा, आत्मपरीक्षण झालं, आता आत्मसुधारणा. परीक्षण केलेलं आहे, परंतु आपल्या विचारणामध्ये बदल केलेला नाही, सुधारणा केलेली नाही.
प्रत्येकाचे विचार हे उत्तमाचे असतातच, काही काहींचे चांगले असतात, काही काहींचे वाईटसुद्धा असतात, परंतु घेणं हे आपल्यावर आहे. कलेचा उद्देश केवळ सुंदर गोष्टी निर्माण करणं किंवा मनोरंजन करणं एवढाच नसतो, तर ती आत्मविकासाचे एक प्रभावी साधन असायला हवी. आपण जे काही कार्य करतो ते कार्य करत असताना लोकसुद्धा आपल्याकडे त्या दृष्टीने पाहत असतात की ही व्यक्ती नक्की काय करत आहे. आपल्याला वाटते की लोक आपल्याकडे पाहत नाहीये, परंतु लोक बारकाईने आपलं परीक्षण करत असतात. आपले बघा प्रत्यक्षात आपल्याकडे त्यांचा दृष्टिकोन पाहायचा वेगळा असतो. जर आपण आपल्यामध्ये बदल केला नाही तर लोक बघा प्रत्यक्षात आपल्याला हसल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण बोलून चुकलेलो आहोत, त्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, विचार करा. जे कार्य आपल्याला करायचं आहे ते कार्य बोलून न दाखवण्याऐवजी प्रथमतः करून दाखवलं पाहिजे. समर्थ म्हणाले आधी केले मग सांगितले, बरोबर की नाही? जर आपण बघा एखाद्या परीक्षेमध्ये आपण आज परीक्षा द्यायचं ठरवलं की खरंच या परीक्षेला आपल्याला बसायचं आहे, या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे, आणि आपण सर्वांना बोलून चुकलो की या मी परीक्षेमध्ये मी मेरिटमध्ये येणार, या गावामध्ये असू दे, शहरामध्ये असू दे आणि या जिल्ह्यांमध्ये मी नंबर नक्कीच पटकावणार, एवढं आपण काय करत असतो, आत्मविश्वासाने बघा प्रत्यक्षात उभा राहिलेलो असतो. परंतु काही वेळेला काय येतं की आपण बोलून चुकलेलो आहोत आणि आपल्याला कमी मार्क मिळतात, आणि त्यावेळेला लोक बरोबर दाराशी उभे राहतात की काय रिझल्ट लागलेला आहे, कारण आपण एकदा बोललेलो आहोत ना, लोक बरोबर कॅच करतात. मग नंतर मग आपल्याला बोलतात की तू बोललेला होता ना की मी गावामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रथमता येईल किंवा मी माझा नंबर मेरिटमध्ये येईल, मग काय झालं? मग तेव्हा आपली मान खाली जाते. मग स्वतःची चूक आपण लपवत असतो. मग त्यावेळेला आपण उत्तर देतो की परीक्षेला थोडे बाहेरचे प्रश्न आले होते, मी अभ्यास केला होता पण पुस्तकातले प्रश्न आलेच नाही आहेत, अनेक प्रकारचे कारणं देतो. मग आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मसुधारणा केली पाहिजे. आपल्यामध्ये बदल हा निश्चित झालाच पाहिजे. बदल जर होत नसेल, नुसतं आहे म्हणून आहे, मग उपयोगाचं नाही ना. परीक्षण करणं आणि त्यामध्ये बदल होणं ही सर्वात मोठी कला आहे. नुसती कला असून उपयोगाची नाही आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक देहाला कला ही प्राप्त करून दिलेली आहे. जर ती कला आपण सादरच केली नाही, मग त्या कलेला उपयोग काय? जर तुझ्या हातामध्ये बघा उत्तम प्रकारे एवढं भलं मोठं सामर्थ्य आहे की तुला उत्तम प्रकारे चित्र काढता येतं, ड्रॉइंग काढता येतं. जर ते चित्र लोकांपुढे सादर करता आलं नाही, मग त्याचा उपयोग काय? बरोबर की नाही? एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षेमध्ये जर तुझा देह उतरला नाही तर तुझ्या कलेला वाव नाही मिळणार. बरोबर की नाही? म्हणजे प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो, ती कला आहे, पण त्या कलेमुळे आत्मपरीक्षण आणि आत्मसुधारणेला चालना मिळते. तीच कला खऱ्या योग्यतेची होय. जय जय रघुवीर समर्थ.